नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Like, share and subscribe. इथं ग्रामपंचायत उन्हाळे इथं आहे. गरम पाण्याचे कुंड, तिथनं आलो इथं. गरम पाण्याचे कुंड हे वर्षभर असतात. राजापूरची गंगा फक्त 2-3 महिने असते वर्षातनं किंवा 3 वर्षातनं. राजापूरची गंगा बघितली आणि नंतर इकडं आलो. राजापूरमध्येच गरम पाण्याचे कुंड हे वर्षभर असतात. गंगा मात्र एक 2-3 महिने असते. पूर्वी 3 वर्षातनं एकदा यायची आणि आता वर्षाला येते. पण गरम पाण्याचे कुंड मात्र कायम असतं. हा आला अणुस्कुरा घाट. खरं तर इथं पावसाळ्यात यायचं आहे. मी कधी राजापूर किंवा <clears throat> Kudal, Kankavli या इकडे येताना अणुस्कुरा घाटा मार्गानेच येतो. पण कोल्हापूरवरनं अणुस्कुरा मार्गाने नाही, तर कराडवरनं मलकापूर, कोल्हापूर जिल्ह्यातलं कोकरूड मार्गे मलकापूरपर्यंत आणि त्यानंतर <clears throat> मलकापूरपासनं अणुस्कुरा फाटा आणि तिथनं अणुस्कुरा असं करत करत येतो. हा रस्ता सगळ्यात चांगला आहे. तिकडं कोल्हापूरला जाण्याची काही गरज नाही. अणुस्कुरा घाट ओलांडून जरा वर आलो आपण 2-3 गावं करून की मग हा बोर्ड लागतो बघा, मलकापूर 34. बघा किती सुंदर रस्ता आहे, एक खड्डा नाही भेटायचा तुम्हाला इथं. इथून मलकापूर म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातलं मलकापूर पर्यंत आणि मलकापूरपासनं पाचवड फाट्यापर्यंत असा रस्ता आहे मस्तपैकी.
आता आपण चाललो आहे कोल्हापूर जिल्ह्यातलं मलकापूरकडं. मग त्याच्यानंतर कोकरूड, उंडाळे, तुरुकवाडी वगैरे वगैरे गावं लागल्यानंतर मग कराड आणि मग आपलं ना पाचवड फाटा, मग मलकापूर कराडमधलं सातारा जिल्ह्यातलं आणि मग कराड आणि मग वाई. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.